तसं तर मी कधी कोणाला ट्रोलच करत नाही, पण फेसबुकवर प्रियंका घुले नावाची ID आहे आणि ती एकदम खालच्या दर्जाचं संघर्ष दे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलत आहे. तर ती महिला असल्यामुळं मला काय तिला जास्त घाण काय कमेंट करता येत नाही किंवा मी घाण कमेंट केली नाही. जर माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कुणी जर तिला अंग सोडून ताप आला आहे, तिच्या पोटात दुखा लागले, त्याचं मूळव्याधाचं ऑपरेशन करायचं त्या प्रियंका घुलेचं, त्याच्यासाठी यूट्यूब फॅमिलीतल्या काही ताई पाहिजे. फेसबुकवर ताई जाय आणि तिचा बुडा सगट झालेला मुळ्यात तू तुझ्या पायाने कशाने तरी बाहेर कडून ये एकदा, कारण ती लय खालच्या दर्जाचं बोलत आहे. कारण मी एक पुरुष असल्यामुळे मला ती एवढ्या खालच्या दर्जात तिला बोलता येत नाही, म्हणून व्हिडिओ काढला आहे बरं का.